श्री पद्मावती अल्पसंख्यातर संघास 1 कोटीच्या वर नफा. बेडकिहाळ शमनेवाडी येथील श्री पद्मावती अल्पसंख्यातर विविध उद्देशगळ सहकारी संघाची 26वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाच्या कार्यालयात संस्थापक अध्यक्ष सुदर्शन खोत यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 18 रोजी झाली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब खोत, तात्यासाहेब खोत, राजकुमार खोत, अभय खोत, दीपक खोत, शीतल शिरगुप्पे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक उपाध्यक्ष RB Khot यांनी करून संघाच्या आजवरती वाटचालीसंबंधी सविस्तरपणे सांगितलं. अहवाल सालातील सभासद व विविध क्षेत्रातील मयत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संघाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन करताना अध्यक्ष सुदर्शन खोत म्हणाले, संघाचे 1039 सभासद असून शेअर भाग भांडवल 36,25,000 आहे, तर निधी 4,53,24,000वर, ठेव 17,77,27,000वर असून 8,83,17,000 कर्ज वितरण करण्यात आलं आहे. गुंतवणूक 10,82,83,000वर आहे. अहवाल सालात संघास 1 कोटीच्या वर निव्वळ नफा झाला असून सभासदांना 15% लाभांश जाहीर करण्यात आला आहे. तर संघाच्या रजत महोत्सवानिमित्त रजत महोत्सव सभागृहाचं लोकार्पण व रजत महोत्सव कार्यक्रम थोड्याच दिवसात भव्यपणे आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी संचालक बापूसाहेब हानिमनाळे, उदय तकिरे, तात्यासाहेब भोसले, अण्णासाहेब भंडेवाडे, रवींद्र खोत, शीतल चौगुले, सुनील हेरगे, सुधीर खोत, जहांगीर मुजावर, शर्मिला खोत व श्रद्धा खोत यांच्यासह सचिन खोत, चंद्रकांत मुनोळे, प्रद्युमन खोत, प्रवीण खोत, जयकुमार मुरचिट्टे, कुमार कोरुचे, ऋषभ खोत, कुमार वैगुडे यांच्यासह कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धमान शिरगण्णावर यांनी सूत्रसंचालन केलं, तर दादासाहेब मंगसुळे यांनी आभार मानले.